कोटीचा प्रारूप आराखड्याला मंजुरी द्यायची होती. त्याच्यामध्ये सर्वसाधारण पाचशे शहाण्णव कोटी रुपये, एस सी पी अनुसूचित जाती त्र्याण्णव कोटी रुपये, T S P O T S P बासष्ट कोटी रुपये इतक्या निधीचा समावेश आहे. कार्यान्वित यंत्रणेकडे मागणी रुपये सतराशे पस्तीस कोटी पंच्याण्णव लाख इतकी आहे. माननीय मंत्री वित्त नियोजन यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीमध्ये एकूण आपण वाढीव सातशे अठ्ठ्याऐंशी कोटीपैकी तीनशे कोटीची निधीची मागणी करणार आहोत. या ठिकाणी या बैठकीमध्ये बरेच विषय या ठिकाणी घेण्यात आले. त्याच्यामध्ये ग्रामीण भागातले अंतर्गत रस्ते असतील, तीर्थक्षेत्र असतील, बाजारपेठ विकास असेल, पायाभूत सुविधा असतील, जनसुविधा असतील, असे शंभर कोटी रुपये कोटी रुपये आपण उपलब्ध करून देणार आहे. शाळांना आपण एक नवीन कन्सेप्ट घेतला आहे की मागच्या वेळेस आपण शाळेंना वॉल कंपाऊंड दिलं होतं, नंतर आपण शाळेंना आता सी सीमध्ये सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळेंना आपण सी सी कॅमेरे बसवून देतोय. आता मागच्या ज्या काही घटना घडल्या राज्यामध्ये तर त्या घटनांच्या अनुसरांमध्ये मग जिल्हा परिषदेची एकही शाळा विदाऊट सी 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 राहणार नाही. सी सी कॅमेरामध्ये आपण तिला कव्हरेज करतोय. त्याचप्रमाणे ज्या प्रमुख शाळा आहे, ज्याला केंद्र शाळा म्हणतो, अशा केंद्र शाळेंना आपण क्रीडांगण आणि त्याचबरोबर क्रीडा साहित्य या या ठिकाणी आपण प्रत्येक शाळेला जवळपास दीडशेच्या आसपास शाळेंना आपण ते काम करतोय. तीस चोपन्न पन्नास चोपन्न हे नेहमीच शेड आहे आपले, त्याच्यामध्ये आपण रस्ते करत असतो. शासकीय आश्रमशाळांना आपण सौर ऊर्जा सुद्धा यावर्षी देतोय. मेडिकल हबमध्ये स्थानिक पातळीवर ग्रामीण रुग्णालयावर आपण ज्या दर्जेदार सुविधा आहे त्याच्यामध्ये वाढ करतोय. पंधराच्या वरती डिलिव्हरी जर झाल्या तर त्या ठिकाणी आपण वेगळी उपाययोजना करतोय. जिल्ह्यामध्ये आता आम्ही सगळ्या आदरणीय मंत्री महोदय असतील किंवा आदरणीय आमदार महोदय म्हणजे मंगेशदादा असतील किंवा चंदू अण्णा असतील किंवा किशोर आप्पा असेल, पण सगळ्या आमदारांची मागणी होती की महिलांमध्ये जे कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे त्याच्याकरता जळगाव जिल्ह्यामध्ये दोन मेमो ज्या मेमोरियलच्या गाड्या आपण घेतो आहे, जे ती ज्याच्यामुळे महिलांचा कॅन्सरचा तपासणीचा कार्यक्रम आपण जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू करणार आहोत. असे वेगळे वेगळे या ठिकाणी निर्णय आज घेण्यात आलेले. मग पोलीस यंत्रणेच्या बाबतीमध्ये असतील, इतर कोणती गोष्टींचे कामं असतील, शहरामधल्या याच्यामध्ये लाईटांच्या बाबतीमध्ये कुसुंब्यापासून तर आपल्या श अजिंठ्यापासून तर एअरपोर्टपर्यंत लाईट बसावे अशी मागणी मामांनी आणि गिरीश भाऊंनी सांगितलं की इथे बसवावे, तर त्याचंही आम्ही पुढच्या काळामध्ये नियोजन करणार आहोत. असे बरेच निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत आणि मला तरी असं वाटतं की यावर्षीसुद्धा जळगाव जिल्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. निधी खर्च करण्यामध्ये, प्रशासकीय मान्यता देण्यामध्ये आपण पहिल्या क्रमांकावर आहोत. आणि राज्यामध्ये आपण पाहिलं असेल की कलेक्टर महोदयांचा तिसरा क्रमांक राज्यामध्ये आपला आलेला आहे.
आणि आपल्या पाणी पुरवठा डिपार्टमेंटचा आमचा तिसरा नंबर आला आहे आणि कलेक्टर साहेबांचा पहिला नंबर आलेला आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये वेगळे वेगळे उपक्रम राबवत असताना प्रशासन, अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्या संगनमताने कामाची ही पावती केंद्र सरकारच्या आलेल्या टीमने हा सर्वे केलेला आहे. हा आपण काही घरातून केलेला सर्वे नाही आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की अशा पद्धतीची जिल्हा नियोजनची बैठक या ठिकाणी झाली आणि या ठिकाणी मीटिंग सुरू होत असताना आदरणीय दादांच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही पाच मिनिटाची क्लिप दाखवली, जळगाव जिल्ह्याच्या आल्याची दौऱ्यांची, त्यांनी केलेल्या कार्यक्रमांची आणि त्यांना श्रद्धांजली पण त्या कार्यक्रमामध्ये दिली गेली. आताही ती क्लिप आहे, आपण ती आमच्या तुमच्याकडे आम्ही ती देणारच आहोत. अशा पद्धतीने मीटिंग घेण्यात आली. आपले काही प्रश्न असेल तर आपण विचारा. आपण तत्पूर्वी गिरीश भाऊ आणखी काय बोलतो.
भाऊ, पाडळसरी धरणाला गिरीश आपलं अजितदादांचं नाव द्यायचं चाललंय.
बघा, कॅबिनेटचा तो विषय आणि योगायोगाने जलसंपदा मंत्री इथे बसलेले आहेत, त्यामुळे हा विषय त्यांच्या ते सांगतीलच, पण कॅबिनेटमध्ये आम्हाला जावं लागेल आणि कॅबिनेटमध्ये मांडावं लागेल. आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हो, जळगाव शहरामध्ये अजितदादांचा पुतळा आणि त्यांचं आठवणीसंदर्भातलं स्मारक उभारण्यासंदर्भातली
कालच आपण त्याचा खुलासा कलेक्टर महोदयांनी केलेला आहे की आम्ही जागा बघतोय, जागा चांगल्या पद्धतीची मिळाली तर त्या पद्धतीने आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
टी पी टी सी निर्णय झाला का पुढचा सर?
बघा, जागा तर बघावं लागेल ना, पहिला तर जागा बघणं महत्त्वाचं.
भाऊ, सत्तावीस तारखेला मोठं वादळ जिल्ह्यात होतं, त्याच्यामध्ये केळी पिकाचं खूप नुकसान झालं.
सगळे पंचनामे झालेले आहेत,
हा भाऊ, पण त्याच्यात एक अडचण अशी आहे की जर मार्च ते जुलै मध्ये जर वादळी वाऱ्यामुळे
बरोबर आहे. त्याच्यामध्ये जर वादळ आलं तर शासन त्याला मदत करत नाही, पण कॅबिनेटमध्ये जाऊन आम्ही तीन मंत्री आहोत, आम्ही तिघजण शासनाकडनं मदत मिळवण्याकरता खासबाब म्हणून प्रयत्न करणार आहोत.
हो, एक नागरिकांमध्ये एक चर्चा आहे की सर्व जे काही विकास कामं आहेत ती चाळीसगाव आणि जामनेरकडेच वळवले जातात, जळगावकडे.
गल्ला दाखवतो आपल्याला, चेक करून घ्या, सगळ्यांना सारखे पैसे.
भाऊ, लग्नाप्रमाणे होतं का?
गिरीश भाऊ असतात तिथं.
गिरीश भाऊना गाडीची चिंता आहे फक्त.
चला बोला.
भाऊ, अं, दुधाच्या भेसळ संदर्भात मंगेश दादांनी एक प्रश्न मांडला की आपल्याकडे कुबक खूप कमी आहे.
मंगेश दादाने जो प्रश्न मांडला तो खराच आहे, कारण की दोन लाख लिटर दूध येतच कुठून? मूळ सेंट्रलचा त्यांनी लायसन घेतलं असल्यामुळे राज्याचे लोक तपासणी करू शकत नाही असा कायदा आहे. आता आम्ही आता ठरवलेलं आहे सगळे मंत्रिमंडळाने आणि त्या माध्यमातून बाहेर तरी त्यांची तपासणी व्हावी असं मंगेशदादा असतील किंवा मुक्ताईनगरचे आमदार महोदय सगळ्यांनी मा मागणी केलेली आहे. आणि त्याच्यामुळे कॅन्सरचे प्रमाण असतील किंवा भेसळ असेल, आपण सगळीकडे बघतो दुधाच्या बाबतीमध्ये लहान बच्चू ते दूध पितात, ते एक काम कमी अधिक झालं तरी चालेल, पण याच्यावर लक्ष दिलं गेलं पाहिजे अशी सगळ्यांची आमची मागणी होती आणि आम्ही त्या पद्धतीने कारवाई करणार आहोत.
भाऊ, अजितदादांच्या निधनानंतर जे आहे ते बारामतीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि त्यानिमित्ताने शहर सौंदर्यीकरणाबाबत आता चर्चा होऊ लागली नागरिकांमध्ये की बारामती कशा पद्धतीने सुंदर आहे स्वच्छता बाबतीत, तर तुलना जी आहे ती नागरिकांमध्ये सुरू आहे त्या पद्धतीने. म्हणजे आपल्याकडे स्वच्छता सर्वेक्षण होतात पण बऱ्यापैकी ते कागदावरती असतात.
हे बघा, आता न नवीनच सत्ता आमची स्थापन झालेली आहे. आम्ही ठरवलेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री असतील, नगरविकास मंत्री असतील किंवा आम्ही सगळे मंत्री असू, मागचा राहिलेला बॅकलॉग आम्ही काही दिवसामध्ये आपल्याला दिसेल वर्षभरामध्ये की काही ना काही प्रमाणामध्ये शहरामध्ये आपल्याला स्वच्छता किंवा रस्ते चांगले झालेले दिसतील.
भाऊ, जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषद अंतर्गत गेल्या एका महिन्यापासून धडाका चालू आहे कारवाईंचा बोगस अपंग प्रमाणपत्राबाबत.
हो, ते एक प्रश्न असा आहे भाऊ.
त्याबाबत अधिकाऱ्यांना आपल्या काय सूचना आहे?
बघा, तपासणी चालू आहे आणि तो तपासणी वरच्या लेव्हलला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये व्यत्यय आणणं मला तरी वाटतं उचित होत नाही. जी काही कारवाई होते ती होतेच आहे ना, त्याच्यामुळे आपण त्याच्यात बोलणं, त्याच्यामध्ये मध्यस्थी करणं हे चुकीचं आहे. मला वाटतं अधिकाऱ्यांचा त्यांचा तपास करू द्या, ज्याचं चूक असेल त्याला शिक्षा होईल.
भाऊ, एक गंभीर प्रश्न आहे की थॅलेसेमिया आणि सिकल सेल आजार असलेले जे रुग्ण आहेत किंवा लहान मुलं असतील त्यांना आपल्या जळगावच्या रेड क्रॉस त्यांच्यामध्ये ब्लड मिळत नाही, त्यांना हाकलून लावलं जातं.
रक्तपेढी
आपल्या रेड क्रॉसमध्ये पण आपले अध्यक्ष आहेत जिल्हाधिकारी, त्या ठिकाणी पण असा अनुभव आलेला आहे की त्यांना रक्त दिलं जात नाही.
नाही, असं होणार नाही. असं असले तर आम्ही
इथून पुढे एकाही रुग्णाला कुठेही फिरावं लागू नये याच्यासाठी प्रत्येक रक्तपेढीसोबत हे रुग्ण आपण अटॅच करून देतो आहे.
काल आले होते ते माझ्याकडं, काल मग
त्याच्यामुळे त्यांना कोणाला फोनही करण्याची गरज नाही, त्यांना देणं हे कर्तव्य आहे. त्याचा आपण डीन जे आहेत आपले जीएमसीचे, त्यांना नोडल अधिकारी बनवले, सगळ्या ब्लड बँकची बैठक पण घेतलेली आहे आणि त्यांना पेशंट दिलेले आहे आणि त्यांना कॉन्टॅक्ट दिलेला आहे. याच्या पुढे कोणाला एकही फोन करावा लागू नये हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
या
भाऊ, काय सांगणार या?
गिरीश भाऊ, तुमच्यासाठी तुमच्यासाठी विषय होता आपला महापालिकेची आज महापौर उपमहापौर पदाची.
भाऊ, ते अजित भाऊ अजितदादांचं नाव द्यायचं निम्न तापीला, निम्न तापी संदर्भात.
भाऊ, डीपीडीसीच्या बैठकीमध्ये पत्रकारांना एंट्री देण्यात आली नाही.
हा देत नाही आम्ही, मागच्या वेळेस पासून दिलं,
डीपीडीसीच्या बैठकीमध्ये आपण पत्रकार कारण काय नाही,
पण का नाही?
का नाही?
आमचा अधिकार आहे. तुम्हाला माहिती दिली ना सगळी, काय केलं मध्ये
पण ते आतले विषय येते ना भाऊ.
दिले ना, आतले विषय बाहेर दिले, लेखी प्रेस नोट देतो आणखी.